मी कोणाकोणाचे अंडरपॅन्ट काढू शकतो हे त्याला थोड्या दिवसात दिसेल. तहसीलदार भुसावळ यांना बियाणी परिवाराचे संपूर्ण प्रॉपर्टी म्हणजे 38 प्रॉपर्टी पूर्ण बियाणी परिवाराच्या नावावरती असलेले त्या 38 प्रॉपर्टी जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिले तहसीलदारांना की तुम्ही ताबडतोब कारवाई करून युको बँकेच्या मॅनेजरच्या ताब्यात द्या आणि त्यासाठी आजपर्यंत आज 21 तारीख, 24 तारीख आहे, त्या 21 तारीख आहे, 21 तारखेच्या पर्यंत आजपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही आणि आहेत जप्ती करून बँकेच्या ताब्यात द्यायचे आदेश कलेक्टरने दिले. यामध्ये तहसीलदार पण शांत बसलेले, तहसीलदार पण कुठली कारवाई करत नाही आहे. हे बियाणींना वाचवण्याचा तहसीलदार यांचा कट आहे.
कोणाचा दावा आहे का?
त्याच्यावरती राजकीय दबावापोटी हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे.
कोणाचा राजकीय हस्तक्षेप?
राजकीय आता ते राजकीय हस्तक्षेप असेलच, त्याच्यामुळे एखाद्या सामान्य माणसाच्या
कोणाचा असेल?
ते तर आता सत्तेमध्येच आहे ना, BJPचे काहीतरी पदावरती आहे, त्यांनी त्या दिवशी FIRमध्ये पण म्हटलं आहे.
तर तुमचं असं म्हणणं आहे का तिथे ED, anti corruption हे चालत नाही का त्यांना, असं म्हणणं आहे का तुमचं?
ED
anti corruption असं BJPवरती लागू होत नाही का?
हा तर माझी तक्रार फक्त कलेक्टरच्या संदर्भात आहे. ED आणि त्यांची जे चौकशी आहे ते तर अजूनपर्यंत मी तक्रारी केल्याच नाही आहे, त्यामुळे त्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही. आता महत्त्वाचा विषय हा आहे की कलेक्टरकडून 30/5ला जी ऑर्डर पास झालेली आहे की यांच्या प्रॉपर्टी घेऊन याच्या युको बँकेच्या मॅनेजरच्या ताब्यात द्यायच्या, ही पत्र 4 जणांना दिलेलं आहे 30/5 नंतर. त्यामध्ये तसे आदेश झालेले आहे. पोलीस अधीक्षकांना पण पत्र दिलं आहे, त्याच्यानंतर तहसीलदारला पत्र दिलं आहे, युको बँकेचे जे मॅनेजर आहे शैलेश राजेंद्र कुमार गुप्ता यांना पण दिलं आहे आणि BCB आणि प्रोजेक्ट यांना पण दिलेलं आहे. एवढे दिवस झाल्यावर पण आजपर्यंत कारवाई झालेली नाही. आता याच्यावरती 15 दिवसाच्या आत जर का कारवाई झाली नाही तर मी आयुक्त कार्यालयासमोर उपोषण करेल.
एकूण प्रॉपर्टी कितीची असेल आणि युको बँकचा त्यांचा संबंध काय?
युको बँकेकडून त्यांनी कर्ज घेतलं होतं BCB आणि BC, त्याच्यामध्ये त्या ऑर्डरमध्ये तसं काही नमूद नाही आहे.
किती कर्ज घेतलं,
38 प्रॉपर्टी दिलेली आहे त्यांनी त्यांना,
त्याची कर्जा किती दिली युको बँक?
त्याच्यावरती युको बँकेने तसं कुठेच नमूद केलेलं नाही. त्यांनी 17मध्ये जे कर्ज घेतलं होतं त्या अनुषंगाने त्यांनी त्यांना भरण्यामध्ये ते अपयशी ठरले म्हणून त्याच्यावरती ते बोजा बसवत आहे की त्या प्रॉपर्ट्यात बोजा न बसवता, बोजा तर ऑलरेडी आहे, त्या ताब्यात घेऊन त्या युको बँकेच्या मॅनेजरला द्या असं तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे आणि त्याकरता पोलीस अधीक्षकांना योग्य तो पोलिसांचा बंदोबस्त द्या असे पण आदेश केलेले आहे जिल्हाधिकारी साहेबांनी.
आणि राहिला दुसरा विषय, त्यांनी 12 तारखेला 13 तारखेला माझ्याविषयी 12 तारखेला तक्रार केली होती आणि त्या अनुषंगाने त्यांनी माझ्या संदर्भात काही अश्लील शब्द वापरले होते, चुकीचे शब्द वापरले होते. त्याचं पण मला इथं खंडन करायचं आहे. त्यांनी मला सांगितलं होतं की त्याला म्हणजे जे शब्द न ऐकण्यासारखे त्या शब्दांबद्दल मी हे करतो आहे. त्यांनी मला सांगितलं की चेक बाउन्सच्या याच्यात सजा लागली, सजा लागलेली आहे ना, आम्ही पैसे घेतले नाही, आम्ही न्यायालयीन न्यायप्रविष्ट बाब आहे ती. 2011पासून जर त्यांची मिसेस आणि ते म्हणतात आहे संगीता बियाणी मनोज बियाणी की 11पासून हा कंपनीत नाही आहे आणि कंपनीत नाही आहे आणि 17-18मध्ये जर कंपनीत नसताना हे एवढे दानशूर आहे का 5 लाख रुपये कोणाला हात उसनवार देऊन टाकतील? बरं, ते 5 लाख रुपये यांच्यावर 2017मध्ये यांनी कर्ज घेतलं, त्याच्या प्रॉपर्ट्या आता लिलाव होतो, लिलावाकरता यांना द्यायला लावल्या आहे युको बँकेच्या मॅनेजरला. हा एक मुद्दा आहे माझा. दुसरा, त्यांनी मग सांगितलं होतं की माझ्याकडे त्याचं नूतनीकरण शस्त्र परवान्याच्या नूतनीकरणाकरता, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याला विचारायचं तो का काही जिल्ह्याचा कलेक्टरच्या हाताखाली पोलीस वगैरे आहे का, त्यांना विचारायचा काही संबंध नाही. हा त्यांनी स्वतः केलेला तक्रार अर्ज आहे. याच्यावरती मला कलेक्टर साहेबांनी क्लीन चिट दिलेली आहे की याचा संबंध नाही की माझ्या कंपनीचं नाव वगैरे. हा पण तक्रार अर्ज निकाली काढला आहे आणि सोबत माझा लायसन आहे. ह्या लायसनवरती BC Biyani प्रोजेक्टचं कुठेच नाव नाही आहे, कुठेच. त्यानंतर
मागे जे तुमच्यावर तक्रार केली बाजारपेठ पोलीस स्टेशनला,
त्या तक्रारच्या अनुषंगाने मी असं सांगू इच्छितो, घटना घडली आहे 9 तारखेला. तुम्ही FIR जर बघितली, माझ्याकडे FIR आहे तिची, त्या FIRमध्ये म्हटलं आहे की सॉरी 7/5ला ती तक्रार गेली, 7/6ला तक्रार गेलेली आहे. 7/6ला मी तिथे गेलो 11 ते 11:30च्या दरम्यान आणि 7/6ला तक्रार दाखल बुवा घटना घडली. 7ला, 8ला, 9ला, 10ला, 11ला, 12 तारखेला तब्बल 5 दिवसानंतर किंवा ती तक्रार दाखल झाली आहे. ती राजकीय दबावापोटी झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट, 7/5ला जर का ते तक्रार देत आहे, ते बाईटमध्ये म्हणता की मी नागपूरला होतो आणि 2 दिवसात आलो आणि 2 दिवसानंतर मी तक्रार दाखल करणार होतो. हे 2 दिवस जर म्हणताय तर मग 5 दिवस कसे लागले?
दुसरा मुद्दा असा होता, त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं, म्हणजे माझ्याबद्दल बोलले की अंडरपॅन्ट घ्यायची याची अवकात नाही, काही नाही. मी कोणाकोणाचे अंडरपॅन्ट काढू शकतो हे त्याला थोड्या दिवसात दिसेल. केला त्यांनी जे पैसे भरले नाही आहे त्या संदर्भात प्रॉपर्ट्या तहसीलदारला सांगितलं की त्या यांच्यासोबत जाऊन युको बँकेच्या मॅनेजरच्या ताब्यात द्या, असा आदेश आहे. आणि हा 30/5चा आदेश अजूनपर्यंत कारवाई नाही आहे. मग दबावच म्हणावं लागेल ना, एखाद्या गरिबाचं तुम्ही पैसे भरू नका देऊ तर ते तात्काळ जाता आणि लगेच 4 दिवसात 5 दिवस आधी तहसीलदारचे कलेक्टरचे तहसीलदारला स्पष्ट आदेश आहे 15 दिवसात कारवाई करा. का बरं 30 तारखेपासून आजपर्यंत किती तारीख आहे तुम्हाला माहिती आहे?
थकबाकी किती आहे?
त्याच्यात कुठेच उल्लेख नाही, थकबाकीचा उल्लेख कुठेच नाही ऑर्डरमध्ये.
युको बँकचं काय आहे का पत्र?
युको बँकेचं पत्र, युको बँकेला दिलेलं पत्र आहे. युको बँकेने तहसीलदार कलेक्टरला हे मागितली होती की बाबा आम्हाला ह्या प्रॉपर्ट्या ताब्यात द्या. तसं हे पूर्ण ऑर्डर आहे, त्या ऑर्डर जर तुम्ही बघितली तर त्या तुमच्या लक्षात येईल. ते 5पर्यंत पब्लिक स्कूल आहे, तिथे पब्लिक स्कूल आणि मिलिटरी स्कूल एकाच ठिकाणी चालत आहे. पब्लिक स्कूलला त्यांनी सर्व एक तुम्हाला जे त्यांनी ती दिशाभूल केलेली आहे की बाबा पहिली ते पाचवी, यांचे पहिली ते 12वीपर्यंत पब्लिक स्कूल आहे, यांचे लिव्हिंग सगळे पब्लिक स्कूलचे राहतात. आणि त्यामध्ये तुम्ही एकच प्रिन्सिपल आहे जो DM Patil, तो मिलिटरी स्कूलला पण तोच आणि पब्लिक स्कूलला पण तोच. हे मिलिटरी स्कूलचे लिव्हिंग कोणाला देत नाही. आणि यांनी म्हटलं होतं की लोक आयुक्ताकडे तो अर्ज निकाली काढला आणि मला पनिशमेंट केली. लोक आयुक्ताने सांगितलं त्या संदर्भात की तुम्ही संबंधित त्याच्याकडे मी त्यांची शाळेची परवानगी रद्द करा. त्यांनी मला सांगितलं की तो क्रायटेरिया माझा नाही आहे, तुम्ही याच्या संदर्भात हायकोर्टात जा आणि हायकोर्टासंदर्भात त्यांची ऑर्डर आहे लोकायुक्ताची.